दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा विकासाच्या कोसोदूर असलेला जिल्हा म्हणजे गडचिरोली. आणि या गडचिरोली जिल्ह्यामध्ये विचार करा तुम्ही, पंचवीस ते तीस चाळीस वर्षा अगोदर एक दाम्पत्य येतो. तो दाम्पत्य मनामध्ये दृढ निश्चय करतो आणि त्यांच्या मनामध्ये एक संकल्पना येते की आपल्याला गडचिरोलीसारख्या आदिवासी बहुल भागामध्ये जायचं आहे आणि त्या लोकांची सेवा करायची, त्या लोकांच्या आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या समस्याला धरून त्यांच्यासाठी काहीतरी करायचं आहे. हा एक दृढ निश्चय घेऊन जेव्हा एक दाम्पत्य जिल्ह्यात येतो आमच्या गडचिरोली, त्या दाम्पत्याचं नाव आहे डॉक्टर अभय बंग आणि डॉक्टर राणी बंग. एक खूप मोठा मनामध्ये दृढ निश्चय घेऊन जेव्हा जिल्ह्यात नक्षलवाद पीकवरती होता त्या टायमामध्ये हे दाम्पत्य येतात आणि आदिवासी लोकांची सेवा आरोग्याच्या माध्यमातून आरोग्याची सगळे काही सोयीसुविधा त्या आदिवासींना देतात आणि त्या एक नवीन पहाट त्या आदिवासींना देतात. मित्रांनो, मी आहे अलीम, व्हॉइस ऑफ गडचिरोलीच्या माध्यमातून मी तुमच्यासोबत जुळलो आहे आणि माझ्या मागे बघू शकता ही आहे सर्च शोधग्राम. जिल्ह्याच्या मुख्यालयापासनं वीस ते पंचवीस किलोमीटरवरती हा खूप मोठा असा हॉस्पिटल आहे. इथं खूप असे रुग्ण येत असतात. आताही व्हिडिओ बनवत असताना खूप सारे रुग्ण इथं आहेत. खूप मोठे दूरदूरून इथून जिल्ह्यातले लोक येत असतात. आदिवासीच नाही तर भरपूर सारे लोक या सर्चच्या माध्यमातून आपली आरोग्याबाबत फायदा उचलत असतात. मित्रांनो, सांगण्याचं कारण असं विशेष हा आहे की त्या लोकांना सॅल्यूट आहे जे लोक सगळं सोडू सोडून मोहमाया या छोट्याशा गावामध्ये आले आणि रुग्णांची सेवा दिली. त्या काळामध्ये ज्या काळामध्ये शासन, प्रशासन, सरकार हतबल होतं, जिल्ह्यामध्ये कोणी यायला तयार नव्हते, अशा परिस्थितीमध्ये सुद्धा या दाम्पत्याने येऊन जी बेडा उचलला आदिवासी लोकांचा, एक त्यांना नव्या प्रवाहामध्ये आणलं, त्यासाठी मनापासून सॅल्यूट. आणि मित्रांनो, गडचिरोलीला एक सर्चच्या माध्यमातून तर ओळख आहेच, परंतु हेमलकसाला पण लोकबिरादरी प्रकल्प आहे भामरागड, तिथंसुद्धा एक नवीन उपक्रम लाभ लाभत असतो मित्रांनो. तिथं पण भरपूर असे रुग्ण येत असतात. तिथं पण एक खूप मोठा हॉस्पिटल्स आहे. भविष्यामध्ये तिथं पण आम्ही जाऊ आणि तिथं पण तुमचं जे काही प्रतिक्रिया आहे ते आम्ही तिथं नक्कीच आम्हाला कळवाल. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, तुमची प्रतिक्रिया नक्की द्या, कारण तुमच्या प्रतिक्रियेची आम्हाला प्रतीक्षा असते. जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कदाचित तुम्ही इथं आले होते का, जर आले होते तर नक्की तुम्ही आपली प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.